तूच ग निवारा. नारी नाही तुला आदी आणि अंत, कणाकणात आहे तुझाच अंश. तुझ्याशिवाय घर भा घर भासे वाळवंट, क्षणोक्षणी होतो जसा सर्पदंश. नारी जप तू स्वतःला, प्रत्येक दिवस तुझा खास आहे. हक्काचा मान सन्मान नारी शक्तीचा, प्रत्येक माणूस तुझा कर्जदार आहे, प्रत्येक माणूस तुझा कर्जदार आहे. जीवनाचा सार कळतो.
प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो. राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो. या दीपातील प्रत्येक वात ज्याप्रमाणे स्वतः जळून इतरांचे आयुष्य प्रज्वलित करते, त्याप्रमाणे प्रत्येक स्त्री आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येकाचे जीवन आनंदी व सुंदर व्हावं यासाठी दिवस रात्र प्रयत्न करत असते. म्हणूनच या संध्याकाळच्या वेळी या दीप प्रज्वलनानं खरोखरच मंगलमय वातावरण झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं.
आणि त्याच्यामुळं आमच्या आनंदामध्ये तुम्ही आनंद घालता आणि खरोखरच आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना केली पाहिजे. असेच हसरे चेहरे दररोज आमच्या जीवनामध्ये असल्यानंतर मला वाटतंय मानसिक कोणताच तुम्हाला आजारपण येणार नाही, कोणताच असं आजारपण आपल्या मध्ये राहते तुम्हीच.
स्वागत करते. तर तुम्हाला आज प्रश्न पडला असेल की आज आमचे मान्यवर जे आहेत डॉक्टर राकेश बेळगुद्री हे कोणत्या विषयावर आपल्याशी बोलणार आहेत. आरोग्याबद्दल तरी आपण.
जो विषय निवडलेला आहे महिलांचे मानसिक आरोग्य, याबद्दल मी धन्यवाद देतो. इथं उपस्थित असलेले मान्यवर फादर, सिस्टर, आमचे टीचर्स व बंधू भगिनींनो, सर्वांचं मी.
सहकारी यांच्या योगदानाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. आमच्या त्यांच्या अथक परिश्रमाने, त्यागाने आणि प्रेमाने संपूर्ण समाज घडतो. महिला केवळ घराची जबाबदारी सांभाळत नाही, तर त्याने प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. शिक्षण, विज्ञान.
लांब त्या पड्याला डोंगरात डोंगर दिसतोय की नाही तो, त्याच्या पड्याला गावासनं आलोय. आणि ऐका माझ्या धनीची कहाणी. माझा धनी मला म्हणाला मुंबईला जाऊया. म्या बिगी बिगी आवरलं, गेलो की मुंबईला. काय माणसं मेंढरा कशी नुसती मेंढरच की हो. आणि मला एका दगडावर बसलं होतं. एक काका आला आणि मला म्हणला, गॉड मॉर्निंग. म्या म्हणलं चपलीने मारीन. माझं धनी मला म्हणाल, अगं गॉड मॉर्निंग म्हणतात. म्हणतात तर म्हणतात. गेलो एवढं लांब साप आलं की काय झाक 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 करत आलं की. म्या धनीसनी म्हटलं, हे हो काय धनी धनी म्हणावं ह्याला म्हणतात रेल्वे. रेल्वे तर रेल्वे. गेलो की सुशीचं घर हुडकीत हुडकीत. गेलं गेलं सुशीनं दार उघडलं. म्हणलं, तुला काय सपाट बिपाट पडलं तर काय काय घ्या.
हे चाल जशी नागावाली दिसती जशी झाल, होठ जसे पेरूवाली दिसती लाल लाल. चाल जशी नागावाली दिसती जशी झाल, होठ जसे पेरूवाली दिसती.
शिल्प तुझं.
नेहमीच आहे बाई, तुझी चालू.
अगं काय करायचं, असं कसं बोलती तू? कामं करायची नाही का सांग मला?
गप्प बस.
काय ग बस वैशी, ग बस. काय काय नताली, काय काय चाललंय ग तुझं? नवीन संसार, जोडीदार, काय काय म्हणतो? अरे वा. ए वैशू, काय तरी बघ ना कशी सांगते, लाजाले बघ कशी.
तिचं राहू दे ग, तुझ्या वहिनीचं सांग.
ए
दोन तीन वर्ष झालं लग्नाला, पाळणा केव्हा हलला?
हो गप बस.
हं.
काय काय
दुसऱ्यांची चौकशी करतेस फक्त, स्वतःच्या घरात बघ की.
हो
काय ग, आता तरीच लग्न झालंय आणि एवढ्यातच वहिनीची गुड न्यूज काय विचारताय ग? आता ती नोकरीला आहे, त्यामुळं थोडे दिवस जाणारच ना.
असं कसं, आम्हाला लगेच झालं. एका वर्षात आम्हाला पाळणा आमचा हल्ला, अजून आमच्या वहिनी साहेबाचं झालंच नाही. आम्ही तरी काय करायचं? मेडिकल ट्रीटमेंट तरी चालूच आहे.
माझं काम आहे जरा, मी येते. हा.
हो हो चालेल. बघितलं, कारण सांगून गेल्या बघा, काहीतरी कारण सांगून गेल्या बघा. बघितलं, अशी माझी वहिनी आहे, काय सांगायचं.
मोबाईल वगैरे या गोष्टींमुळं हे प्रॉब्लेम होतातच. ताई, मला कसं तरीच मळमळल्यागत होतंय. काय समजत नाही, कसं तरीच व्हायला लागले.
अहो डॉक्टर विनीताला बोलवा, डॉक्टर विनीताला बोलवा.
डॉक्टर विनीता बोलते का? Hello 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 hello.
Doctor आपल्या दारी, डॉक्टर आपल्या दारी आलेले आहेत.
आल्या मधनं उठ उठ मधनं.
बेगम पळव.
कोणी आहे का घरात? अहो मॅडम, तुम्ही या ना. प्राचीला बरं वाटत नाही. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस.
आज आम्ही येथे सर्व महिला जमलो होतो ते म्हणजे खास अ, महिला दिन साजरा करण्यासाठी. आणि हा महिला दिवस आम्ही आ लेडी ऑफ रोझरी या महिला मंडळातर्फे साजरा केला. आणि यामध्ये फक्त गडहिंग्लजच्याच नव्हे तर आजूबाजूच्या खेड्यातील खेड्यातील महिला देखील उपस्थित होत्या. आणि खरोखरच यामध्ये आम्ही गाणी म्हटली, त्याच्यानंतर वेगवेगळे गेम्स एन्जॉय केले, तसं त्याच्यानंतर डान्स करून सर्वांनी आम्ही खूप छान याच्यामध्ये सहभागी झालो. आम्हाला खूप आनंद वाटला.
Uh, every year on account of Mahila, uh, Mahila Din, we celebrate Mahila Din every year, where all uh, our Gadhinglaj parishes substations, they gather here, and it is a social gathering, and we enjoy by participating in singing, dancing, and that is how we gather and we uh, share our joy with each other.
सेंट अँटनी पॅरिसच्या वतीनं आपण आज आठ मार्चला जो महिला दिन साजरा करायचा होता तो आम्ही आज सोळा तारीखला ह्या केलेला आहे. आणि सर्व स्त्रिया प्रत्येक खेड्यातून येऊन करमणूक आणि डॉक्टर बेळगुंदी यांनी एक महिलाविषयी बा टॉक मेसेज देऊन त्यांना सर्वांना आनंदित केलं आणि आम्ही सर्व एका मनानं, एका कार्यानं सर्व कार्य केलेलं आहे. सर्वांचे आभार आम्ही.